कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
श्रीवर्धन तालुक्यात तरुणांचा शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षात जाहीर प्रवेश. श्रीवर्धन, दक्षिण रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यात आज अनेक उत्साही तरुणांनी जिल्हाप्रमुख श्री नंदू शिर्के यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रवेशासाठी विशेष प्रयत्न जुनेदभाई दुस्ते व सुजित भोकरे यांनी केले. याप्रसंगी तालुका प्रमुख अविनाश कोळंबेकर, अरुण शिगवण, जुनेदभाई दुस्ते, गजानन कदम, शिवा चाफेकर, अनिल पवार, सचिन गुरव, शादाबभाई पटेल, संदीप रिकाने, डॉक्टर मसूद तांबारे, सुजित भोकरे तसेच अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्हाप्रमुख श्री नंदू शिर्के यांनी आपल्या भाषणात सांगितले की, भविष्यात श्रीवर्धन मतदारसंघात पक्षाला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. केके न्यूजसाठी मकसूद नजीर, श्रीवर्धन.